Hi friends, good morning everyone. Kitchen cook चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे उपवासासाठी बनवली जाणारी साबुदाण्याची खिचडी. आणि खिचडी एकदम मऊ आणि मोकळी आणि सुटसुटीत कसं बनवायचं ते बघणार आहोत. आणि शंभर टक्के तुम्हाला खात्री आहे की खिचडी चि चिकट होणार नाही अजिबात. त्याच्यासाठी तुम्हाला काही मी टिप्स देणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी साबुदाणा घेतले, साधारण पाव किलो साबुदाणा आहे. याला मी आता गरम करून घेणार आहे. आपल्याला साबुदाणा भाजायचं नाही, फक्त गरम करून घ्यायचं आहे, हाताला चटका बसेल एवढं. आता माझा साबुदाणा गरम झालेला आहे. मी थंड झाल्यावर साबुदाणा बघा आता थंड झाले आणि याला मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि याच्यामध्ये पाणी टाकून दीड ते दोन ग्लास पाणी टाकून पंधरा मिनटं साईडला ठेवलं होतं आणि ते पाणी पण काढून घेतले आणि रात्रभर भिजत घातलं होतं. आणि पाणी फक्त अर्धा इंच वरती असावा साबुदाण्याच्या. आणि बघा केवढं सुटसुटीत साबुदाणा भिजलं गेलंय, रात्रभर ठेवलं होतं मी. इथे मी बटाटा घेतले दोन छोटे साईजचे, ते कापून घेते. बटाटा ना एकदम बारीक कट करून घ्यायचे आणि मिरची घेतली कट करून. आता आपण इथे शेंगदाणे भाजून घेणार. शेंगदाणे भाजून झालेले आहे. आता आपण शेंगदाणे वाटून घेणार. बघा एकदम बारीक नाही केलंय मी, जाडसर ठेवले. ते मी कढई ठेवलंय, दोन पळ्या तेल घातलं आणि तेल गरम झालंय माझं आणि त्याच्यामध्ये बटाटा टाकलंय आणि तेल गरम झाल्यावरच बटाटा टाका. आणि बटाट्याला ना म्हणजे सतत हलवत राहायचे, नाहीतर ते एकामेकांना चिटकणार. आणि मिरची टाकले आणि मीठ पण टाकलं होतं मी थोडंसं.
बघा आपले बटाटे परतून झालेले आहे. बटाट्याला तीन ते चार मिनटं शिजवून घेतलं आणि आता याच्यात शेंग शेंगदाण्यांचे कूट टाकलंय, मिक्स केलं, चवीनुसार मीठ टाकलं आणि साबुदाणा टाकलंय त्याच्यामध्ये. साबुदाण्याला पण ना सतत हलवत राहायचं, नाहीतर खाली लागेल. मी पंधरा मिनटं सतत हलवत होती, म्हणजे जेणेकरून खाली लागणार नाही. बघा आता पंधरा मिनटं झालेले आहेत आणि आपण आता फक्त तीन ते चार मिनटं झाकून कमी गॅसेवर शिजवून घेणार आहे. वाफ काढलंय फक्त चार मिनटं, बघू शकता तुम्ही. आणि खिचडी एकदम मोकळी आणि सुटसुटीत झाली होती. बघा रेडी झालेली आहे आपली उपवासासाठी बनवली जाणारी साबुदाणा खिचडी आणि एकदम मोकळी झाली होती, अजिबात चिटकली नाही होती, एकदम मोकळी झालेली होती. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा की साबुदाण्याची खिचडी कशी बनलेली होती. आणि माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओला. बाय.